मुले लहान असताना आई मुलांचा सांभाळ करते, नवऱ्याला व कुटुंबातील व्यक्तींची काळजी घेते आणि घराला घरपण देते. परंतु उतार वयावर त्यांना कटू अनुभवांचा सामना करावा लागतो. मालक गेल्यावर फरफट वाढते आणि होत्याचं नव्हतं होतं. अशीच काही परिस्थिती आहे तीर्थक्षेत्र पैठणला असलेल्या 75 वर्षीय या आजींची. नाथसागर धरणाच्या पायथ्याशी असलेल्या जांभूळ वनात एका झाडाखाली सध्या त्यांनी आसरा घेतला आहे. आजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे नाव सखुबाई आसाराम डुकरे, वय 75, राहणार बेलंबर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड असे आहे. तसेच त्यांचे माहेरचे नाव सखुबाई मुंडे असून त्यांचे माहेर चौंडी तेलगाव, तालुका केज, जिल्हा बीड असे आहे. मूलबाळ नसल्याने सासरच्या नातेवाईकांनी यांना घराबाहेर केल्याचे त्यांचे म्हणणे आहे. महिनाभरापूर्वी त्या गोदावरी किनाऱ्यावर वसलेले तीर्थक्षेत्र पैठणला आल्या आणि त्यांनी संत एकनाथांचे दर्शन घेतले व धरणाजवळ जांभूळ वनात त्या थांबल्या. आपलं कुणीही नाही, आता कसं जगायचं हा प्रश्न समोर असताना त्यांना या ठिकाणी चहा नाश्त्याचा व्यवसाय करणाऱ्या स्थानिक नागरिकांनी खाण्यापिण्याची सोय केली. अधूनमधून दशक्रियेला येणारे लोक आजींना मदत करून जातात. संध्याकाळी निर्मनुष्य होणाऱ्या या जांभूळवनात आजी एकट्याच आपल्याला नशिबाला दोष देत असतात. शुक्रवार 12 एप्रिल रोजी पैठणला अवकाळी पावसाने मोठी दाणादाण उडवली. अवकाळी पाऊस वाऱ्यासह दुपारी आणि रात्रीही पाऊस कोसळल्याने आजी या पावसात भिजत राहिल्या. परिणामी त्यांची प्रकृती बिघडली. काही दिवस आणखी अवकाळी पावसाची शक्यता आहे. संसाराचा गाडा यशस्वीरित्या हाकणाऱ्या या आजींचा आता वय झाले असून त्यांच्यावर वाईट वेळ आली आहे. अशा या आजींना सहाऱ्याची नितांत गरज असून पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय देशमुख अथवा सामाजिक कार्य करणाऱ्या NGO व पैठणकर यांनी पुढाकार घेऊन आजींना निवारा मिळवून द्यावा यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे.